मुंबईतले आंदोलन सगळ्यात मोठे असणार. सर्व कामं आटोपून ठेवा, मुंबईत धडकायचे आहे. मिळेल त्या वाहनाने मुंबईत या. सरकारने आरक्षणाचा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे. आम्हाला पायी मुंबईला यायची हौस नाही. ज्या गावातून मराठा येणार त्यांचे नियोजन त्याच गावातील मराठा करणार आहेत. त्यामुळे जेवणाचा ताण पडणार नाही. तयारी आता पूर्ण होत आली आहे. आता आम्ही सज्ज आहोत. मुंबईला जाण्याचा मार्ग उद्यापर्यंत फायनल होईल. मोठ्या ताकदीने मराठा समाज या शेवटच्या आंदोलनात मुंबईकडे कूच करणार आहे. आरक्षण घेतल्याशिवाय माघारी यायचं नाही असं माझ्यासकट समाजाने ठरवले आहे. मुंबईमधील प्रत्येक जाती धर्मातील लोकांनी आमचे स्वागत केले पाहिजे. भुजबळांचा खूपच कामातून जाण्याचा अंदाज दिसतो आहे. छगन भुजबळ काहीही बरळतात. सुसंस्कृतपणा तुमच्याकडून शिकावा. भुजबळ आम्हाला काय संस्कार शिकवणार? मराठा ओबीसीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. पत्रकारांचं काम प्रामाणिक, तू त्यांच्या कशाला मागे लागला? झोप ना तू. मी वीसला पायी चाललो आणि चोवीसला कसे दिल्लीला नेणार? आम्हाला ओबीसीमधून आरक्षण पाहिजे, मात्र क्युरेटिव्ह पिटिशनवर आमची शंका आहे. एकदा अंतरवालीच्या बाहेर पाय टाकला मग माघार नाही. ओबीसी आरक्षणातून आम्ही आरक्षण मिळवणार, पहा तुम्ही. सरसकट मराठ्यांना ओबीसीतून आरक्षणाची मागणी आहे. आमची बीडची सभा निर्णायकच ठरली. समाजाला फसवायचे काम माझ्याकडून होणार नाही. आरक्षणाबाबत जे आम्हाला निकष लावले आहे तो निकष इतर आरक्षणाला लावायला पाहिजे. म्हणून मी म्हणतो आम्हाला ओबीसीमध्ये सरसकट घ्या. यादीतील त्र्याऐंशी क्रमांक जरी लागू केला तरी संपूर्ण महाराष्ट्रामधील मराठ्यांना आरक्षण लागू होईल. मात्र राजकीय इच्छाशक्ती नाही. न्यायालयाने जर सांगितलं असेल की जात मागास सिद्ध करा, ते आयोगाला सिद्ध करावं लागेल. मात्र जाचक अटी रद्द करायला पाहिजे. कृषीमंत्री यांना जाहीर विनंती, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहा, त्यांच्या वेदना समजून घ्या, आरक्षण मार्गी लागू द्या. हे शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सोडवता सोडवत नाही ते पाहतो व मुस्लिम धनगर आरक्षणबाबत पण पाहतो. फक्त एक शब्द सांगतो, मी आरक्षण मागतो म्हणून मी जातीवाद करत नाही.
आपण सुचवलेलं आहे त्यांना, पहिले तीन महिने दिले नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती होती त्याच वेळेस आपण सांगितलं होतं त्यांना त्याच वेळेस हा मुद्दा आहे. आणि इतक्या लांब जाण्याचीच गरज नाही. इथं त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसीच्या यादी क्रमांक त्र्याऐंशीला मराठा आणि कुणबी एक ह्याचा उल्लेख आहे, तसा जी आर पण आहे तत्सम मराठा म्हणून एका फक्त शासन निर्णयावर महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज ओबीसी आरक्षणाचा सगळा त्र्याऐंशी क्रमांक जरी लागू केला तरी पण इतकं सो सोपं आहे. परंतु जाणून बुजून चाल ढकल करायची, राजकीय इच्छा शक्ती नसल्यासारखं वागायचं म्हणून हे होतंय. म्हणून आम्हाला मराठ्यांना मुंबईचा निर्णय घ्यावा लागला आंदोलन करण्याचा आणि आम्ही मुंबईला जाणारे मराठे घराघरातून बाहेर पडणार एवढी संख्या राज्यानं देशानं कधी बघितली नसेल. पोरापेक्षा मोठं काय नाही, बाकी सगळं मागं टाकलंय मराठी. मराठी लग्नाला जायना, मराठे कुठं देवाच्या कार्यक्रमाला जायनात, मराठे जास्त करून मोठमोठ्या सप्त्याला जायनात, मोठमोठाले मंदिराचे काही काही कळस येतं तिकडं जायनात. मराठे हलायलाच तयार नाहीत, कोणाच्या सभाला जायनात. मराठ्यांनी एकच टार्गेट धरलंय, पटापटा कामावर का आणि चला मुंबई येणार. विराट संख्येनं मराठी असं मोजता येणार नाही मराठ्यांना. हे याला दोष सरकारचा, बस एवढंच माहिती आहे आम्हाला की दोष तुमचा आहे म्हणून आम्हाला मुंबईत यायची वेळ आली सरकार.
नोंदी सापडतात, त्याचमुळे तुम्ही कुणबीत जाता, हा वेगळा भाग आहे का? मागास आयोग काम करते, त्यांचा अहवाल तो तुम्हाला लागू होईल का? का त्याची गरज नाही? मग मागास आयोगाचा अहवाल कुठं कामाचा येतो, त्याच्याबद्दल तुम्ही स्वागत करत आहात आणि या दोन गोष्टी वेगळ्या कशा?
मा मागास आता सिद्ध केल्याशिवाय जर सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे किंवा त्यांचं जर माननीय न्यायालयाचं म्हणणं आहे की मागास सिद्ध करावं लागेल आणि गायकवाड कमिशनचा जो अहवाल आहे त्याचा त्रुटी भरून काढाव्या लागतील, असं जर माननीय न्यायालयाचं म्हणणं असलं तर जस्टिस भोसले साहेबांच्या समितीनं काय त्रुटी भरून काढल्या हे बघावं लागणार. जर माननीय न्यायालयाने सांगितलं असेल जात मागास सिद्ध करा सांगितलं असेल तर तर ती करावी लागणार आहे आयोगाला. आणि आयोगाचं जर असं जाचक काही अटी असतील तर पुन्हा तेच फाडे होणार आहे. त्यामुळं त्याला आमचा मग पहिल्यापासून जे आम्ही म्हणतोय की विरोध नाही आणि स्वीकारणार नाही असंही नाही, परंतु ते एन टी व्हीजेएनटी सारखं टिकणार का याच मुद्द्यावर ठरलं. टिकणार का? टिकणार असेल तर ते आम्ही मागंही स्वीकारलेलं आहे, आत्ता स्वीकारायला तयार आहे. कारण याच आंदोलनामुळे क्युरिटी पिटिशन दाखल झाली, याच मराठा समाजामुळं फक्त आणि फक्त मराठा समाज एकत्र आला म्हणून ती क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केली. म्हणून आमचं म्हणणं आहे ते टिकत असेल तर मराठ्यांचा फायद्याचे, नसेल तर त्या लफड्यात आम्हाला नकोच. आता तुमचा दुसरा मुद्दा आहे, आमची मागणीच ओबीसी आरक्षणातून, मराठा आणि कुणबी एकच आहेत, आमच्या नोंदी सापडल्या चोपन्न लाख सापडल्या, त्यामुळे मराठा आणि कुणबी एक आहे. कायदा पारित करायला तुम्हाला आधार लागतो किती? जे आपलं मागं ठरलं होतं माझ्या साहेबांसोबत तो कायदा पारित करावा सरळ सरळ. मुंबईत येण्याची कोणाला हौसच नाहीये, पण तुम्ही प्रत्येक वेळेस जर गोड बोलून फसवणारच असाल तर मराठा मुंबईत येणार, शंभर टक्के येणार. आणि आमची मागणी सरसकट महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण आणि हीच मागणी, आणि हिच्यावर शेवटपर्यंत ठाम येतात. ते आरक्षणाचं ही धाकमुख ते स्पष्टीकरण होत नाही. बोलतच होतं का?
पत्रकारांना बातम्या मिळतात म्हणून पत्रकार हे आंदोलन घडवून आणू लागलेले आहे. असं कृपया करून करू नका.
आता तू यांना धरलं का? तू काय येडा आहे का काय? काय झालं बाजी साहेब याला जाऊन द्या राव, एक्स्ट्राच्या गोळ्या द्या भाऊ याला. आता ते बिचारे कोणाचाच मुलायजा करत नाहीत. हा, मी प्रामाणिकपणानं सांगतो, त्यांचं कामच प्रामाणिकपणानं करते, जे खरं आहे ते दाखवते. त्यांच्या काल मागायला तो मग उकरून काढणार, गप ना बाबा तू का तो आपण हाणून घेऊ का, झोप ना गप तू, तुला परत टाकी देईन मधी.
काय कोणाच्या मागं लागावं, काय करावं? ते बिचारे प्रामाणिक काम. अरे लय जेड झालं बरं ते. मी म्हणलेलं खोटं होणार नाही. लोकांनी भजे खाऊन टाकलेले कागद, जिलाबी खाऊन टाकले, कागदच खाणार आहे ते थोड्या दिवसात. गपराय मग ऐक बिटनू एक मी बारीक पोरग आहे, मग न्या ऐक सल्ला तू गप झोप बिटन नको. अरे तुला काय सांग, अरे याला सांग अरे कोणीतरी.
त्याच्याच मतदारसंघ कुणाला कसा मान सन्मान द्यावा यासाठी सुसंस्कृत असणं गरजेचं आहे. जालन्यात दोनशे बेकायदा पिस्तूल खरेदीच्या भुजबळांनी माहिती दिलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की पिस्तूलवाले आजूबाजूला असताना सुसंस्कृतपणा कसा येईल?
काय लयच कामातून जायचा अंदाज दिसतो बा तो माणूस. मला तर धाकच पडला वाटत. सुसंस्कृतपणा तुमच्याकडून काय शिकावं बरं भुजबळ साहेब. सुधरा. आज भुजबळ साहेब म्हणतो तुम्हाला सुधरा, बसायचा शॉक राव तुम्हाला. शेवटी या राज्यातला अं, एक अभ्यासू माणूस आहे बुवा. मला लय टेन्शन आहे बुवा तुम्हाला झटका बसला नाही बुवा. आम्हाला असं पागल होऊन द्यायचं इतका चांगला माणूस. लय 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 ते मला लयच बेकार वाटायला लागलं आता. काय बरळ माणूस आहे बा. काय झाला असेल बरं तुम्हाला सांगा तरी. महाजन साहेबाला तीनदा सांगितलं जाऊन द्या फाटकून, तर ते नाही ना. त्यांना वाटतं का कोणी येडे व्हावं. काय बोलतो एवढा मोठा माणूस. चांगले विचार आहेत तुमचे. आणि तुम्ही मला संस्कृती शिकावं होय? संस्कृती तुमच्या ह्या अनुभवावर वयावरून लक्षात आली तुमची संस्कृती काय. कोयत्याच्या, कुऱ्हाडीच्या, काठ्याच्या, पाय तोडण्याच्या भाषा करणारे तुम्ही. तुम्ही काय संस्कार शिकवणारे तर राज्याला, आणि आमची संस्कृती कशाला काढिता? तुमचं तुम्ही बघा ना धोरण आमचं आम्ही बघतो काय आहे ती. आम्ही आहेत लढणार आम्ही गोरगरीब धनगर बांधवांसाठी, गोरगरीब मुस्लिम बांधवांसाठी, बंजारा बांधव लढणार आम्ही. तुम्ही काय संस्कृती शिकवता? काय संस्कृती आहे तुम्हाला? गप्पा ठोकायला उगा बसते बसते तिथं. काय संस्कृती? धनगर बांधवाच्या आरक्षणाबद्दल भूमिका स्पष्ट करा. केली का? गोरगरिबांना वापर करून उगाच उगाच आमच्यात भांडणं लावायला लागला गोरगरीब मराठ्यात आणि ओबीसी बांधवात. आमचं प्रेम तुटूच शकत नाही. किती प्रयत्न कर, शंभर टक्के मी म्हणतो ना कागदच खाणार आहे. भाज्या फिज्याच्या लोकांनी खाऊन फेकले. जाऊन दे बरं, त्याचा प्रश्नच नका विचारू, मला महत्वच नाही द्यायचं त्याला.
तुम्ही आता बोलताना असं म्हटलं, बावीस रुपयापर्यंत दूध खाली दर खाली जातोय, पाच रुपयाचा अनुदान येत आहे, तर शेतकऱ्याला प्रति लिटर फक्त सत्तावीस रुपयाचा दर मिळतोय. तर त्याच दूध पेढ्यांचं मार्केटमध्ये दुधाचे दर बघितले तर पन्नास रुपयांपासून ते शंभर रुपयापर्यंत दर आहे. सरासरी पन्नास लिटरचा दर शेतकऱ्यांचा आणि त्यांचा खरेदीचा आणि विक्रीतला तफावत तब्बल पन्नास टक्क्याची आहे.
मी काय करतो, मी आरक्षण पुरं शिकून घेतलं. मला हे दर भानगडी बघून द्या जशी. हे कसं कसं असतंय, किती खोलात जावं लागतंय, हे दुधाचं कोण किती पैसे मध्ये हाणतो, फायदा किती होतो सरकारला, त्या दूध दुग्ध मंत्रालयाला, आणि शेतकऱ्यात तोटा कमी होतो. मी त्याच्यात अभ्यास नाही केला. एकदा मला करून द्या, यांच्याकडे बघतोच शेतकऱ्याला कसं न्याय देत नाही. मला याच्यातलं माहिती आहे, मग कसं धोरणाला लावलं मी, मग फक्त हे सोयी लागून द्या. एकदा गोरगरिबांच्या मराठ्याच्या पदरात मला आरक्षण टाकून द्या. सगळ्याच जाती धर्मातल्या लोकांना जिथं जिथं कमी आहे ना, हे पठ्य आहेच. हा, ही पठ्ठ्या सोडितच नाही. आता जिवंत राहिलो का महाराष्ट्रातल्या जनतेसाठी. फक्त एक शब्द सांगतो हा, मी जातीवाद नाही करत कधी. हा, मी आरक्षण मागतोय म्हणजे मराठ्यांचा नाही, हा. मराठ्यांचा जातीवाद करतोय असं नाही. धनगर बांधव माग मागतोय आरक्षण म्हणजे जातीवाद नाही करत हा ते. त्यांच्या मुलाला केंद्राची आणि राज्याची आरक्षण म्हणजे सुविधा आहे, ती आरक्षण मागतात म्हणजे जातीवाद नाही. जातीवाद याला म्हणायचं जाती जातीत दंगली घडून आणणे आणि रक्तपात करणे, त्याला जातीवाद म्हणायचं. मी जातीवादी नाही, गोरगरीब मराठ्यांच्या न्यायासाठी लढतो. मला जातीवादी समजू नका. समजलं तुम्ही तरी मी लढणार. मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला उघडं नाही पडू देणार, त्यांना मोठं करण्यासाठी संघर्ष करणार. आणि या राज्यातलं सगळं प्रश्न शिकून घेतो मी. दूध काय असतंय आणि मग ते कशामुळं बा कांद्याचा भाव कमी देते, मग कांदे त्याला बी लागत आहेत ना, राहू द्या ना जशी. त्याला म्हणा घे साठवून आताच एखादं गोडान भरून म्हणजे ज्यूस करून पिश. हे लढ ना काय याला बरं कुंकड सांगतो काही बी. मी शिकतो, काळजी करू नका तुम्ही. बघतोच हे कसे देत नाहीत. मला फक्त ह्यो मार्ग काढू द्या. मुस्लिमांचा हा प्रश्न सोडतो, धनगर बांधवांचा सोडितो. मीच गोरगरिबासाठी मी लढतो. फक्त मी जिवंत राहिलो पाहिजे. हा, मी हटत नाही. मग काळजीच करू नका तुम्ही. बघतो मी शेतकऱ्याला कसं न्याय देत नाही. चलो, धन्यवाद.
ते निकष शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय आहेत. त्यांचे निकषाचे जर मुद्दे बघितले तर मराठा समाजाला कधीच आरक्षण भेटू शकत नाही, अशा पद्धतीचे ते निकष आहेत. तुम्ही मागास आयोगाच्या अहवालाकडे कसं बघता एवढी त्यांच्या माहिती आहे किंवा तो तुमच्यासाठी फायद्यासाठी आहे, फायद्याचा आहे का तोट्याचा आहे?
नाही, मी नाही बघितले समजा ते, पण वाचले पण नाही. मी वाचतो पण आणि रितसर त्याच्यावर सांगतो सुद्धा. परंतु मागासवर्ग आयोगानं तातडीनं काम करून ज्या जाचक काही अटी असतील तर त्या विनाकारण मराठा समाजासाठी लावण्याचं काही कारण नाही आणि त्यांनी लावू पण नाही. पण ते मी वा
दोनशे साठ समाज त्याच्यामध्ये अटी आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तुमच्या घरावर पत्रा आहे का, छप्पर आहे, तुमच्याकडे मोटरसायकल आहे का, बैलगाडी आहे का, शेळ्या आहेत का, कोंबड्या आहेत का, खुरडे आहेत का, असे सात समाज काही अशा स्वरूपाचे काय.
पक्के घर आहे का?
तर अशी जर परिस्थिती बघितली तर अगदी जो सर्वात शेवटचा समाज आहे त्याचं सुद्धा घर पक्क्या स्वरूपाचं झालेलं आहे. त्यामुळे ते जे निकष ठरवण्यात आलेले आहेत मागास तर ते निकष बदलण्याची गरज आहे. त्या निकषामुळे सुद्धा मराठा समाज मागास राहायला अडचणी आहे.
असं असेल तर बदलायला पाहिजे, नसतं मग जे आम्हाला निकष लावले ते बाकीच्या आरक्षणाला सुद्धा लावावं लागते. हो, मग सुट्टी नाही देणार आम्ही सुद्धा. मागासवर्ग आयोग जर अन्याय करणार असेल मराठा समाजावरती तर जो आम्हाला लावला तो मग मग बाकीच्या आरक्षणाला सुद्धा लावावं लागणार. हो, त्यांना मग त्यांना सुद्धा बाहेर काढावं लागणार. म्हणजे आम्हाला एक नाही आणि त्यांना एक नाही असं नाही होणार. मग त्यांच्याही त्यांना हे करावं लागेल. पण तरी मी ते बघतो, परंतु विषय मी त्याच्यासाठीच तिकडचा नको म्हणतो, मी त्याच्यासाठीच तिकडचा विषय नको म्हणतो. आमच्या इथं नोंदी मिळाल्यात ना, मराठा कुणबी एक याच्यासाठी काय पाहिजे तुम्हाला पुरावे ते मिळालेत ना, ओबीसी आरक्षणात मराठा आहे सरसकट देऊन टाका, यासाठी मी म्हणत असतो ते लफडं नको तिकडे. हा बघ, हे असंच आम्हाला परत झुंजायला लावते. त्या सुप्रीम कोर्टातलं आरक्षण पुन्हा ते क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून ते परत वर जाईल, या असल्या आयोगाचे परत निकष देतील, पुन्हा आमचे आमचे पहिले पाडे पुन्हा वाचायला लावतील, पुन्हा मराठ्यांच्या वाट्याला संघर्ष. हा बघ, मी पहिल्यापासून शंका व्यक्त करतो ना, हा बघ हे मग ही याच्यामुळेच आम्ही म्हणतो की मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात मराठा ओबीसी मध्ये सरसकट मराठ्यांना ओबीसी घ्या, ते लफडच नको आमच्याकडे. आम्हाला माहिती आहे हे होणारच, हे असलं करणारच. त्यापेक्षा आम्ही ते नाकारलेलंच नाही, आम्ही हमेशा सांगतो, पण ते एन टी व्हीजेएनटी सारखं आम्हाला टिकलं पाहिजे हे आमचं म्हणणं आहे, त्याच्यावर आम्ही ठाम आहे. जर ते टिकणार असलं तर ते आम्ही घ्यायला तयार आहेत, नसता आमच्या तर आम्ही ठामच आहेत. याच्यापासून तर एक हजार टक्के ओबीसी आरक्षणापासून आम्ही लांब जाऊ शकत नाही. आमची शेवटपर्यंत तीच मागणी आणि ओबीसी आरक्षणातच मराठ्यांना आरक्षण मिळवणार आम्ही. तुम्ही बघा आता वीस जानेवारीच्या नंतर मिळतंय का नाही.
उपोषण घेतल्याशिवाय परत येणार. तुम्ही पहिल्या ज्यावेळेस उपोषण केलेलं होतं त्यावेळेस तुम्ही सरकारला चार दिवस द्यायला तयार होते. तुम्ही एक महिना दिला. तो महिना संपल्यानंतर पुन्हा तुम्ही सांगितलं की आज सरकारला अजिबात वेळ नाही, पुन्हा तुम्ही दोन महिने दिले. तुम्ही सतरा तारखेला म्हटलं की निर्णायक सभा आहे, त्यात तुम्ही सांगितलं की निर्णय घेणार, पण पुन्हा तुम्ही सत्तावीस दिवस दिले. आणि आता म्हणतात की मुंबईला गेल्यावर आता वेळ नाही. तुम्ही एकीकडे सरकारला म्हणता वेळ नाही आणि दुसरीकडे सरकारला वेळ देता. हे दोन्ही कसं समंजस करायचं?
पहिल्यांदा एक महिना दिला त्यावेळेस आमच्या लक्षात आलं समितीचे पुरावे घेणं गरजेचं. सरकारला आम्ही दिले होते चार दिवस आणि सरकारनं सांगितलं चार दिवसात कायदा पारित होणार नाही, अहवाल पारित घ्यावा लागणार आहे, नोंदी घेऊन अहवाल बनवावा लागणार आहे आणि आधार असल्याशिवाय कायदा पारित करता येणार नाही. तुम्ही तीस दिवसाचा म्हणजे एक महिन्याचा वेळ. आम्ही कायदा पारित करण्यासाठी नोंदी सापडण्यासाठी चाळीस दिवसाचा दिला. तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर हे, चाळीस दिवसाचा दिला. त्यांनी अहवाल सुद्धा तयार केला आणि स्वीकारला सुद्धा सरकारने. पण आमचं बोली अशी होती की महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना पाहिजे. समितीनं मराठवाडा भरच काम केलंय, हिला राज्यभर केलं पाहिजे. मग महाराष्ट्रातला उर्वरित मराठ्यांसाठी त्यांची नाराजी घेणं योग्य नाही. राज्यातल्या समाजाला मायबाप म्हणायचं आणि राज्यातले स- नोंदी सापडल्या नाही म्हणून पुन्हा चोवीस डिसेंबर पर्यंत त्यांना महाराष्ट्रात काम करण्यासाठी वेळ दिला. ही तुमचा दुसरा प्रश्न. याचं उत्तर असं आहे, सतरा हे आता आपण निर्णायक सभा घेतली, निर्णायक घ्यायची त्या तुमचं असं म्हणणं आहे, निर्णायकच झाली, निर्णयच घेतला. आंदोलन लहान नाही. ही दिलेला वेळ तुम्ही जे सत्तावीस दिवस वीस दिवस म्हणता ही वेळ नाही, आम्हालाच कमी पडतोय दादा वेळ. कारण तिथं जर मी म्हणलो असतो ना चला पंचवीस डिसेंबरला मुंबईला, लोक दणादणाच निघाले असते, पण दोन दिवसात माघारी यायला लागलं असतं. मग राज्यात आणि देशात काही आंदोलन असे झालेले की ते लाखोच्या संख्येनं लोक एकत्र आले, पण आंदोलन मोडले. का मोडले याच्या पाठीमागचे कारण बघायला लागले. भावनेच्या आहारी जाऊन जनता मागे म्हणून काही निर्णय घ्यायचे आणि समाजाची फसगत करायची, समाजाला फसवायचं, हे माझ्याकडून कदापि होणार नाही. मला माहित होतं आपण जर म्हणलं तर लोक दनादना बसणे बसतील, कशाने बसतील, तिथं जातील, पण दोन दिवसात माघारी फिरायला लागलं, कारण ती काय जवळ नाहीये. आपल्याला जायचं आणि पन्नास किलोमीटरहून माघारी यायचे असा तो विषय नाहीये. तिथं जायचंय, जिंकून यायचंय. यांनी आपली दिलेल्या वेळेत फसवणूक केली सरकारनं म्हणून मग काय करायला पाहिजे आपण? तर आम्हाला दोन अंग आहे, आम्ही शेतकरी सुद्धा आहे. इकडं कापसाजवळ आले वेचायला, गहू आता पोटऱ्यामध्ये आहेत, ज्वारी पोटऱ्यामध्ये आहेत, यांना एक एक पाणी दिलं तर आमचे पुरे पीक आमच्या पदरात पडते. आता जर ह्या दहा वीस दिवसात कापसही असली तर आमच्या पदरात सत्तर टक्के पीक पडतंय, मग राहिलेले वीस तीस टक्के सहज राहिलेले लोक करू शकतात. म्हणजे आम्हाला किमान त्यांचा मुलगा म्हणतोय मी मराठा समाजाला, तर मला त्यांचा मागचा विचार सुद्धा करणं गरजेचं आहे. मग आता समाजाचा तोटा होत नाही, कापसालाही व्यसन होत आहे, गव्हाचे पाणी देणं होत आहे आणि ज्वारीचं पण देणं होत आहे, जे पीक असते त्याला देणं होत आहे. इकडचं नुकसान न होता तिकडचं सुद्धा आरक्षणाचं नुकसान नाही होऊ द्यायचं. मराठा इकडचे कामं उरकून तिकडं लढायला निघणार, म्हणून आम्हाला वेळ पाहिजे. सरकारला एक घंटा दिलेला नाही, देणार सुद्धा नाही.